नामदार गोगावलेंच्या वाढदिवसाच्या दिवशी राष्ट्रवादी आणि उबाठाला जोरदार धक्का. महाड लाडवली मोहल्लामधील मुस्लिम बांधवांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. स्थानिक नेतृत्वाच्या धरसोड भूमिकांचा बसतोय उबाठा आणि राष्ट्रवादीला फटका. काल दिनांक एक जून रोजी गोरगरिबांचा कैवारी धर्मवीर म्हणून ज्यांना संबोधलं जातं, कार्यसम्राट आमदार म्हणून संपूर्ण राज्यात आपला ठसा उमटवणारे महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा बासष्टावा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी नामदार गोगावले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला. नामदार गोगावले साहेबांचा वाढदिवस महाड पोलादपूर माणगाव वासियांना पर्वणी ठरला. नामदार गोगावले यांनी आपल्या वाढदिवसाला शंभरहून अधिक गरजूंना सढळ हाताने मदत केली. यामध्ये विद्यार्थी वर्गाला मदत, शेतकऱ्यांना मदत आणि गरजूंना प्रामुख्याने मदत करण्यात आली. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सर्वत्र भगवामय वातावरण निर्माण झालं होतं. अशातच नामदार गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मतदारसंघातील अनेक राष्ट्रवादी आणि उबाठाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या धरसोड भूमिकाला कंटाळून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये पोलादपूरमधील शंभरहून अधिक पदाधिकारी यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर महाडमधील लाडवली मोहल्लामधील अनेक मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी आणि उबाठाची साथ सोडत नामदार भरत शेठ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये शानवाज इब्राहिम पेवेकर, शौकत हमजा पेवेकर, सिकंदर युसुफ पेवेकर, अली हमजा पेवेकर, निहाल मंसूर पेवेकर, तोफिक मंसूर पेवेकर, आसिफ हसन पेवेकर, फैयाज इस्माईल पेवेकर, रऊफ इब्राहिम पेवेकर, फरहान फैयाज पेवेकर, फैज फैयाज पेवेकर, जावेद हुसेन दफेदार, हनीफ हुसेन दफेदार, सलमान मुअज्जम सय्यद, निसार कर्डेकर, मुझफ्फर पेवेकर, आबिद दफेदार, साकिब पेवेकर, जाहिद रियाज पेवेकर इत्यादींनी नामदार गोगावले यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिवसेना पक्षात प्रवेश करत नामदार गोगावले यांना भेट दिली. तर येत्या काळात देखील आणखी काही मुस्लिम बांधव शिवसेना पक्षात दाखल होतील असा विश्वास नामदार गोगावले समर्थक सलमान सवेळ यांनी दिलाय. यावेळी नियाज कर्देकर आणि मुजाम सय्यद उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.